मित्रांनो नमस्कार. आज आहे 19 मार्च आणि सकाळचे साधारणतः 7 वाजत आहेत. मित्रांनो, आज दिवसभराच्या दरम्यान म्हणजेच आज सकाळपासूनच राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये जोरदार वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये वादळी स्वरूपाच्या पावसासह गारांचा पाऊस देखील होण्याची दाट शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. मित्रांनो, कोणकोणते ते जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये आज सकाळपासूनच वातावरणामध्ये बदल होऊन वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या भागामध्ये बघायला मिळू शकतो. याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल ओडिसा, त्यानंतर पश्चिम बंगाल आणि सोबतच महाराष्ट्राचा उत्तर पूर्वेकडचा जो परिसर आहे या भागामध्ये तीव्र कमी दाब क्षेत्राची स्थिती या ठिकाणी कायम आहे आणि या भागात जोरदार वादळी पावसाचे जो वातावरण आहे हे वातावरण सुद्धा या ठिकाणी निर्माण झालेले आहे आणि याचाच प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये राज्यावरती आपल्याला बघायला मिळणार आहे, खास करून पूर्वेकडच्या परिसरामध्ये आणि विदर्भातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आज सकाळपासूनच या ठिकाणी जोरदार पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. यामध्ये जर सविस्तर बघायचं झालं तर नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच संसार आहे, घोटी आहे, कोंढाली, वर्धा, त्यानंतर घोटी, संसार, वरुड, आर्वी या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण, तर नागपूर आणि घोटीचा जो पूर्वेकडचा भाग आहे या भागात जोरदार वादळी पावसाचे वातावरण आपल्याला दिवसभराच्या दरम्यान बघायला मिळू शकते. त्यानंतर उमरेड, भंडारा, त्यानंतर ताडोबा, देसाईगंज या भागामध्ये जोरदार पावसाचे वातावरण दुपारनंतर आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर गोंदिया आहे, वारशिवनी आहे, परसवाडा आहे, त्यानंतर दक्षिणेकडचा भाग परसवाड्याचा या भागात देखील जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला दुपारनंतर या परिसरामध्ये बघायला मिळेल. त्यानंतर डोंगरगड आहे, अंबागड चौकी, देसाईगंज, गडचिरोली, कापसी या भागामध्ये देखील जोरदार वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. त्यानंतर चंद्रपूर आहे, राजुरा, ताडोबा, पांढरकवडा या भागात देखील हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपारनंतर आपल्याला बघायला मिळेल आणि संध्याकाळच्या दरम्यान या भागात देखील जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर यवतमाळ आहे, अमरावती, आर्वी, अचलपूर या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी इतरत्र म्हणजे कोणत्याही परिसरामध्ये आज दिवसभरात पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार नाही, परंतु जो विदर्भाचा पूर्वेकडचा परिसर आहे या भागातच जोरदार वादळी पावसाचे वातावरण आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान निर्माण होण्याची शक्यता आहे. तर पूर्वेकडील भागामध्ये म्हणजेच गोंदिया झालं, त्यानंतर कापसी आहे या परिसरामध्ये आज सकाळपासूनच हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण, तर काही भागामध्ये जोरदार वादळी पावसाचे वातावरण आपल्याला सकाळपासूनच बघायला मिळणार आहे.
त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कोकण किनारपट्टीच्या कोणत्याही परिसरामध्ये आज पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर परंतु जो मराठवाड्याचा दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजे बिदार झाला, बसव कल्याण असे एक दोन ठिकाणं या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. बाकी इतरत्र पावसाची शक्यता राहणार नाही. तर मित्रांनो हा होता दिनांक 19 मार्च दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.